नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, आज मी खास एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. तर तुम्हाला प्रश्न पडलेलाच असणार की कोणती खुशखबर आहे. तर मंडळी, खुशखबर ही आहे की 1 ऑक्टोबरला या नागरिकांना मिळणार मोफत गॅस सिलेंडर. म्हणजे अन्नपूर्णा योजनेच्या ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना मिळणार ऑक्टोबर महिन्यातनी 3 गॅस सिलेंडर मोफत. तर चला, याबाबतची आपण सर्वात मोठी माहिती पाहणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला जाऊन क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी, आपण बघणार आहोत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. महिलांना आर्थिक समृद्धी आणि सामाजिक सक्षमीकरण देण्यासाठी केंद्र राज्य सरकारकडून अनेक शक्तिशाली योजना काढल्या जात आहे किंवा राबवल्या जात आहे. त्याच्यातील हीच एक योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तुम्हाला माहीत आहे का की सरकार महिलांना 300 रुपये सबसिडी देत होते, पण आता त्याचबरोबर सर्व महिलांना मिळणार आहे वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत. काय आहे राज्य सरकारची ही योजना? चला तर आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तुम्हाला तर माहीतच आहे, सरकारने घोषणा केली होती की रक्षाबंधन निमित्त राज्यातील सर्व महिलांना 3 सिलेंडर देणार आहेत मोफत. पण सामान्य गॅस सिलेंडरच्या किंमत सध्या 830 रुपये आहेत, परंतु गरीब महिलांना LPG सिलेंडरवर एकूण 300 रुपये अनुदान मिळते, त्यामुळे त्यांना ते 503 रुपयांचा सहज मिळू शकते. पण अन्नपूर्णा योजनेची खासियत काय आहे आणि त्याचे फायदे काय आहे तर आपण जाणून घेऊया. या योजनेचा अनुदानाचा लाभ सर्वांनाच मिळत नाही, पण LPG सिलेंडरवर 300 रुपयापर्यंतची सबसिडी सहज उपलब्ध करून देते. सोनेरी ऑफरप्रमाणे असलेल्या या सबसिडीचा तुम्हाला सहज लाभ होऊ शकतो. तुम्हाला सबसिडीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील, पण गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. ज्या महिलांचे नाव PM Ujjwala योजनेशी जोडलेले असेल त्यांनाच अनुदानाचा लाभ मिळेल. ही संधी आहे तुम्हाला, तर ती संधी तुम्हाला अजिबात गमवायची नाही आहे. कोणती संधी? की ज्या महिलाचे नाव PM Ujjwala योजनेशी जोडलेले आहे त्यांनाच अनुदानाचा लाभ मिळेल. बघा मंडळी, किती महत्त्वाची अपडेट आहे. पहा, तुमचे नाव जर PM Ujjwala योजनेशी जोडलेले असेल आणि तुम्हाला महाराष्ट्रात राहत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाचीच बातमी आहे. तुम्हाला तर माहीतच असणार कोणती बातमी आहे. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी वरदान ठरलेली आहे.
तर आता तुम्हाला माहीतच आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीची चर्चा चालू आहे. सर्व महिलांना पैसे येत आहे, काहींना आले तर काहींना यायचे आहे, पण सरकारने तर सांगितलंच आहे सर्व महिलांचे पैसे येऊनच जाणार. ज्यांच्या त्यांच्या सहज लाभ घेता येईल. या योजनेअंतर्गत सरकार दर महिना 1500 रुपये देण्याचं काम पण करत आहे. एकनाथ शिंदे महाराष्ट्र सरकार महिलांना दरवर्षी 1500 रुपये देण्यासोबत 3 मोफत LPG gas cylinder देणार आहे. तर बघा मंडळी, काय आहे, जसे लाडकी बहीणचे 1500 रुपये मिळते तसेच महिलांना वर्षाला 3 सिलेंडर गॅस मोफत मिळणार आहे. या योजनेची अंमलबजावणी ह्याच महिन्यात केली जाणार आहे. म्हणजे सप्टेंबर तर आता संपतच आलेला आहे, पण ऑगस्टच्या स्टार्टिंगला किंवा लास्टपर्यंत या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे किंवा केली जाऊ शकते. तर बघा, तुम्हा सर्व महिलांना आतुरता आहे 3 गॅस सिलेंडरची. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे तुमच्यासाठी की तुमची अपडेट ऑक्टोबर महिन्यातनी पूर्ण केली जाणार आहे आणि तुम्हाला लवकरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, राज्य सरकारने जाहीर केलेल्या अधिसूचनेमध्ये मोफत सिलेंडरचा लाभ फक्त त्याच लाभार्थी महिलांना मिळणार ज्यांच्या नावावर आधीच गॅस सिलेंडरचं कनेक्शन असणार. तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये माहिती पडलंच असणार आणि आपल्या पण चॅनलवर 2 व्हिडिओ आहेत, तर त्यामध्ये पण तुम्हाला माहिती पडलं असणारच की घरातलं गॅस सिलेंडर ते महिलेच्या नावावर पाहिजे. म्हणजे जो आपल्या घरी गॅस आहे तो फक्त आणि फक्त महिलेच्या नावावर असला, म्हणजे तुमच्या घरातल्या स्त्रीच्या नावावर असला त्याच महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या या योजनेचा लाभ कुटुंबातील केवळ एकाच सदस्याला मिळणार आहे. बघा, या योजनेचा लाभ एका कुटुंबातील एकच सदस्य घेऊ शकतो. जर आपल्याकडे 2 राशन कार्ड असेल आणि फॅमिली जरी एकत्र असेल आणि राशन कार्ड जरी 2 असेल तरी तुम्हाला या योजनेचा दोन महिलांना लाभ मिळणार आहे, ज्या महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर असणार. बघा मंडळी, या योजनेअंतर्गत 14.2 किलोचे गॅस सिलेंडर मोफत मिळतील. किती किलोचे मिळतील? 14.2 किलोचे, ज्यांचा सहज लाभ घेता येईल. 1 जुलै 2024 नंतर जाहीर केलेल्या शिधापत्रिकाधारकांना हा लाभ मिळणार नाही आहे. ज्यांनी 1 जुलै 2024 नंतर ज्या शिधापत्रिका काढल्या किंवा राशन कार्ड काढले त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आणि तुम्हाला काय वाटत असेल की गॅस सिलेंडरचे पैसे किंवा तुम्हाला गॅस मिळणार आहे, तर नाही मंडळी, तुम्हाला गॅस मिळणार म्हणजे सिलेंडर मिळणार नाही आहे. तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात येऊन जाणार आहे. जसे की 800 रुपयाचा गॅस आहे, 830 रुपयाचा गॅस आहे, तर 830 रुपये खात्यात येऊन जाणार आहे, प्लस 300 रुपये सबसिडी पण तुमच्या खात्यात येऊन जाणार आहे. तर बघा मंडळी, हीच आहे या व्हिडिओमधली सर्वात मोठी अपडेट. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.